नमस्कार, मी बनवत आहे रव्याचे मेंदूवडे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इकडे एक वाटी रवा घेतलेला आहे. इकडे घेतलेला आहे मी एक मिरची, मीठ आणि कोथिंबीर. इकडे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी पाणी टाकते. आता इकडे पाणी आपलं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये हे जे आहे कोथिंबीर, मिरची आणि मीठ हे टाकते. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी रवा टाकते. हे बघा, हे आता बनवून तयार झालंय. आता ह्याचे आपण मेंदूवडे बनवू. आता आपण ह्याचे वडे बनवून घेऊ. झालेलं आहे आणि आहे ना हे आता एक एक करून सोडते मी याच्यामध्ये. आणि हे स्लो गॅसवरती खरपूस लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे बघा, हे रेडी झालेलं आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. तर आपले रव्याचे मेंदूवडे तयार झालेले आहेत. बघू शकता किती मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. खूप.